अपघात झाला, चिंता करू नका, आर्थिक मदतीसाठी आता जिल्हा बँक मदतीला येणार. अपघात झाला, चिंता करू नका, आर्थिक मदतीसाठी आता जिल्हा बँक मदतीला येणार आहे. यासाठी तुम्ही पगारदार असाल आणि जर तुमचे पगाराचे खाते कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत KDCC असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या शाखेत केवळ एक अर्ज भरायचा आहे. तुमच्या खात्यातील वार्षिक केवळ 335 रुपये बँकेकडे वर्ग होतील आणि तुमच्या कुटुंबियांना 30 लाखांपर्यंत आर्थिक मदत मिळू शकणार आहे.
सध्या राष्ट्रीयकृत बँकेत पगारदाराचे खाते असल्यास त्यांचा बँकेकडून अपघात विमा उतरवला जातो. यासाठी केवळ 300-350 रुपये आकारले जातात. अशीच योजना जिल्हा बँकेनेही आता सुरू केली आहे. पगारदारांचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना 30 लाखापर्यंतची आर्थिक मदत बँकेमार्फत संबंधित विमा कंपनी देणार आहे. यासाठी अधिकची कोणतीही रक्कम महिन्याला भरावी लागत नाही. मात्र एक अर्ज भरून देणं आवश्यक आहे. सध्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्व शाखांमध्ये हा अर्ज उपलब्ध आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि बँकेचे अध्यक्ष हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली या योजनेसाठी सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न प्रत्येक शाखेकडून सुरू आहेत. ज्या संस्थांच्या कर्मचाऱ्यांचे पगार बँकेत जमा केले जातात त्यांनी हा अर्ज 20 जानेवारीपूर्वी भरून देण्याचं आवाहन कोतोली KDC बँकेचे शाखा अधिकारी सुनील डवंग यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.